तुम्हाला खरं वाटणारच नाही की हा नाश्ता बनवण्यासाठी इथं तांदळाचा कुठंही वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा आहे ना अगदी हाय प्रोटीन आणि झिरो कोलेस्ट्रॉल असलेला हा नाश्ता तुम्ही चुटकी सरशी बनवू शकता. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. रेसिपी जर म्हणाल ना अगदी साधी आणि सिंपल रेसिपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा मी एक कप आहे ना भरून पोहे घेतलेले आहेत आणि अर्धा कप म्हणजे अगदी पाऊण वाटी आहे ना तुरीची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर पाऊण वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ही पॉलिश केलेली मुगाची डाळ आहे. आणि त्याच कपाने मोजून इथं मी लाल मसूरची डाळ घेतलेली आहे, तेवढीच चण्याची डाळ घेतलेली आहे आणि तेवढीच उडदाची डाळ म्हणजे पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे. अगदी एकाच कपाने मोजून हे मोजमाप मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि इथं ना हे सगळ्या डाळी आहेत ना आपल्याला स्वच्छ अशा दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायच्यात, कारण डाळींमध्ये ना बघा थोडंसं पावडरचं प्रमाण असतं आणि ते शरीराला थोडंसं घातक असतं, म्हणून आहे ना अगदी दोन ते तीन वेळा या डाळी तुम्ही स्वच्छ धुवून घ्या आणि मगच याचा वापर करा. जर तुम्हाला याचं पीठ जरी बनवून ठेवायचं असेल ना तरी नुसत्या डाळी तुम्ही आहे ना ओल्या कपड्याने पुसून भाजून सुद्धा याचं पीठ करून ठेवू शकता. आता इथं बघा दोन वेळा ही या डाळी चांगल्या धुवून घेतल्यात. आता यामध्ये ना एक अर्धा चमचा मी मेथीचे दाणे घातलेले आहेत आणि मेथीचे दाणे घातल्यामुळे काय होतं ना हे पीठ चांगलं फॉर्मेंट होतं, त्याला जाळी छान येते. आणि जेवढे मी पोहे घेतले होते ना त्याच कपाने मोजून आपल्याला इथं कुरमुरे म्हणजे चुरमुरे घेतलेले आहेत. तर आमच्या गावाकडे तरी चुरमुरेच म्हणतात. आणि हे ना एक तीन ते चार तासासाठी ना भिजत ठेवायचेत आणि तीन ते चार तासानंतर आहे ना हे पीठ मी हे ज्या डाळी होत्या त्या मी काढून आहे ना मिक्सरला छान असं बारीकसर वाटून घ्यायचंय. तर वाटत असताना बघा इतर कुठल्याही पाण्याचा उप-, वापर करायचा नाहीये, जे भिजवलेलं पाणी होतं ना तेच घालायचंय. ते घातल्यामुळं काय होतं ना हे पीठ चांगलं अगदी दोन तासामध्ये म्हटलं ना तरी छान असं फॉर्मेंट होतं. आणि या जे डाळी भिजवलेलं पाणी असतं ना त्यामध्ये ना जास्त प्रोटीन असतं बघा, त्यामुळे ना हे पाणी वाया घालवून द्यायचं नाही. याच पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ चांगलं असं वाटून घ्यायचंय. आणि बघू शकताय सगळं पीठ सगळ्या डाळी इथं छान अशा बारीकसर वाटून घेतलेल्या आहेत मी. आणि यामध्ये ना मी सुरुवातीला चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि नंतर आहे ना हे पीठ चांगलं एकाच डायरेक्शनमध्ये हलवून घ्यायचे, फेटून घ्यायचे. त्याच्यामुळे काय होतं ना, यामध्ये ना हवा बसली जाती, एअर्स बबल्स बसले जातात आणि त्याच्यामुळे ना हे पीठ अगदी दोन तासामध्ये छान असं फॉर्मेंट होतं. आता पीठ छान तिथं फॉर्मेंट होते तोपर्यंत एक चटपटीत अशी चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी ना इथं बघा एक नारळ मी फोडून त्याची जी काळपट भाग असतो ना ता तो काढून घेतलाय आणि त्याचबरोबर थोडी कोथिंबीर घेतलेली, आल्याचे तुकडे घेतलेले, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत इथं. आणि इथं थोडीशी आहे ना मी हिरवी मिरची तोडून घालणार आहे. तर मला हिरवी तिखट जे झणझणीत असतं ना ते जास्त आवडतं, म्हणून हिरवी मिरची थोडीशी जास्त घातलेली आहे. त्याचबरोबर इथं बघा एक बेडगी मिरची घातलेली, त्यांनी कलर सुरेख येतो. एक चमचा डाळवा घातलेले, चिंचेचा थोडा तुकडा घातलेला आहे आणि छोटे दोन चमचे भरून इथं जिरं घालून घेतलेले. थोडंसं पाणी घालायचं यामध्ये. आणि इथं बघा मी मीठ घातलेलं नाहीये वाटत असताना, तर मीठ मी वाटल्यानंतरच घालत असते. तर इथं बघा वाटून झालं आणि मला हा बाऊल आहे ना थोडासा छोटा वाटायला लागला म्हणून मी थोडासा चेंज केला. आता इथे एक चटपटीत अशी फोडणी घालायची आपल्याला, तर त्यासाठी कडण्यामध्ये तेल गरम करून घेतलंय, एक चमचा मोहरी घातलेली आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि यामध्ये ना एक तोडून बेडगी मिरची घालून घेतलेली. ही कडकडीत अशी फोडणी ना आपल्याला या चटणीवर घालून घ्यायची आहे आणि चटणी आपली इथं ऑलमोस्ट तयार झालेली आहे. तर इथं मी आहे ना अगदी साधी आणि सिंपल चटणी बनवली आहे आणि जी की माझ्या मुलांना खूप आवडती खोबऱ्याची चटणी. जर तुम्हाला दुसरी कुठली आवडत असेल ना तरीसुद्धा करू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मीठ आहे ना हे चटणीमध्ये व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. आणि आता पिठाकडे बघूया. तर बघा बरोबर दोन ते अडीच तास झालेले आहेत आणि पीठ बघू शकताय मस्त असं फॉर्मेंट झालेलं आहे. जर तुमचं पीठ फॉर्मेंट नाही ना झालं तर आहे ना यामध्ये तुम्ही एखादी मिरचीसुद्धा घालू शकता, त्याच्यामुळे ना पीठ छान असं फॉर्मेंट होतं. पण मला गरज लागलीच नाही, कारण माझं हे पीठ आहे ना दोन तासामध्ये छान असं फॉर्मेंट झालं, याला जाळी खूप सुरेख अशी आली आणि मी सुरुवातीला यामध्ये मीठ घातल्यामुळे ना मला परत मीठ घालावं लागलं नाही. तर हे छान असं एकदा मिक्स करून घेते आणि एका साईडला आहे ना नॉनस्टिकचा पॅन गरम करायला ठेवलाय, त्याला थोडंसं आहे ना तेल लावून घ्यायचं. तर मी फक्त आहे ना असं ब्रशनी तेल लावून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडं टिश्यू पेपर असेल ना त्यांनी पुसून घेऊन परत पाण्याचा हपकासुद्धा देऊ शकता जर तुमचा नॉनस्टिकचा पॅन नसेल तर. पण आहे हा नॉनस्टिकचा पॅन, त्याच्यामुळे नुसतं मी तेल स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि यावरती आहे ना लगेच आपल्याला तयार केलेलं बॅटर घालून घ्यायचंय. आणि बघू शकताय मस्त अशी याला जाळी येते. यामध्ये इनो सोड्याचा आपण कुठंही वापर केलेला नाहीये. आणि ज्यांनी आहे ना भात खायचं कमी केला असेल ना तर हा एकदा नाश्ता आहे ना करून बघा, अगदी दिवसभर एनर्जी फील कराल, इतका चटपटीत आणि भरपूर प्रोटीनयुक्त हा नाश्ता करून तयार होतो. आणि कधी कधी काय होतं ना, चपाती पोळी खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळेस आहे ना नाश्त्यासाठी अगदी झटपट असा हा नाश्ता करून तयार होतो. आणि हो, तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझे व्हिडिओ कुठले पाहायला आवडतात जास्त ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. तर इथं बघा अगदी तीन ते चार सेकंदामध्ये ना हा डोसा मस्त असा भाजलेला आहे. तर याला तुम्ही डोसा म्हणू शकता किंवा याचापासून तुम्ही उत्तप्पासुद्धा बनवू शकता. अगदी झटकीपट होतो आणि शिवाय ना खायला अगदीच क्रिस्पी कुरकुरीत. जर तुम्हाला गरम खायचा असेल ना तर थोडासा क्रिस्पीसुद्धा करता येतो. आणि जर तुम्हाला हा नाश्ता थोड्या वेळाने खायचा असेल ना तर अगदी मऊसूदसुद्धा बघा हा डोसा बनतो. तर नुसत्या आपण यामध्ये डाळी वापरल्या तरीसुद्धा आहे ना हा डोसा अगदी कडक किंवा वातड होत नाही, अगदी मौसूद असा हा डोसा झालेला आहे. आणि तुम्हाला आहे ना मी दुसरासुद्धा आहे ना डोसा घालून दाखवते. आणि तुम्ही ना माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ना ते सुद्धा मला कळवू शकता. तर दुसरा बघा डोसासुद्धा छान असा पातळसर घालून घेतलाय. पहिला डोसा आहे ना मी थोडासा अगदी थोडासा जाडसर केला होता, पण दुसरा डोसा आहे ना मी थोडासा पातळसर करून घेतला. कारण बघा पहिला डोसा बनवत असताना अंदाज थोडासा कमी आला आणि दुसरा डोसा बनवत असताना अंदाज मला आला की हा डोसा आहे ना जितका पातळ करता येईल ना तितका पातळसर करता येतो, म्हणून दुसरा डोसा थोडासा मी अगदी पातळ लुसलुशीत करून दाखवला. आणि बघू शकताय मस्त असा लुसलुशीत हा डोसा करून तयार झालेला आहे. या अगोदर जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली नसेल ना तर एकदा नाश्त्यासाठी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तर मला कळवाच. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट मजेशीर रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची. आणि हो, तुमच्याकडं कुठल्या कुठल्या वेगळ्या वेगळ्या प्र-, पद्धतीचे नाश्ते बनवतात ते सुद्धा मला कळवा. आणि खरं तर आहे ना ही आंबोळी किंवा हा डोसा आहे ना उसळीसोबत एक नंबर लागतो. एकदा आहे ना तुम्ही नक्की ट्राय करा आणि आहे ना केल्यानंतर तुमची प्रतिक्रिया मला कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.